केंद्र सरकारने अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला 6,000 रुपये टाकण्याची घोषणा चालू अर्थसंकल्पात केली, परंतु शेतकरी वर्ग मात्र या तुटपुंज्या मानधनावर समाधानी नाहीये. सद्यस्थितीत दुष्काळी परिस्थिती असताना त्यांच्या धना व मेथी या पिकांना कवडीमोल बाजारभाव नाहीये. या 6,000त बियाणे तरी खरेदी करता येते का, असा सवाल शेतकरी करत आहेत. उपविभागीय बाजार समिती नारायणगाव येथे शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत आमचे सिनियर करस्पॉन्डंट सचिन डेरे यांनी. पाहुयात.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे आणि या दुष्काळाच्या परिस्थितीत देखील जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी घाम गाळून कष्ट करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धना आणि मेथी आपल्या शेतामध्ये पिकवलेली आहे. परंतु आज रोजी हा शेतकरी जेव्हा आपल्या स्वकष्टाने घाम गाळून आणि हजारो रुपयांचं भांडवल या शेतामध्ये घालून जेव्हा हा धना मेथी मार्केटला घेऊन येतो तेव्हा मात्र या शेतकऱ्याच्या या धना मेथीला कवडीमोल स्वरूपाचा बाजारभाव मिळताना दिसून येत आहे. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी धना मेथीचे ढीगच्या ढीग या संपूर्ण बाजारपेठेमध्ये मार्केटमध्ये आहेत. अत्यंत सुंदर, अत्यंत टवटवीत, लुसलुसीत अशी ही मेथीची भाजी, परंतु आज रोजी या गड्ड्याला मार्केटमध्ये केवळ 51 रुपये शेकडा, 50 रुपये शेकडा अशा स्वरूपाचा अल्प बाजारभाव मिळत असलेला आपल्याला दिसून येतोय. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या टेम्पोमध्ये, ज्या ट्रॅक्टरमध्ये आपला भाजीपाला या मार्केटमध्ये विकायला आणलेला आहे, खऱ्या अर्थानं त्या ट्रॅक्टरचं भाडंसुद्धा देणं, त्या गाड्यावाल्याचं भाडं देणंसुद्धा या शेतकऱ्याला परवडणं झालंय. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांनी काय करायचं अशा स्वरूपाचा एक बिकट प्रश्न या सर्व शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे कालच सरकारने एक घोषणा केलेली आहे की जे अल्पभूधारक शेतकरी आहेत या शेतकऱ्याला सरकारच्या वतीनं वर्षाला त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 6,000 रुपयाची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला हा धनामेथी पिकवण्यासाठी सुद्धा शेतामध्ये एका वेळेस धनामेथी टाकायला साधारणपणे 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो आणि सरकारनं दिलेलं हे 6,000 रुपयाचं जे गाजर आहे खऱ्या अर्थानं सरकारला, शेतकऱ्याला ते फायदेशीर आहे का, सरकार शेतकऱ्याला त्याची खऱ्या अर्थानं मदत होणार आहे का, याविषयी बोलण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव या ठिकाणी मी आलेलो आहे. माझ्यासमवेत बरेचसे शेतकरी आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. सध्या आपण कुठून आलेला आहात, आपल्या किती क्षेत्रामध्ये धनामेथी आहे आणि सध्या धनामेथीची परिस्थिती काय आहे?
नारायणगावचेच आहेत. तर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत आलो आहे. 10 एकर मेथी आहे आणि 4 एकर धना आहे. हे अजिबात एकही रुपया भेटलेला नाही आत्तापर्यंत.
त्या टेन्शनमुळं आम्ही अहवाल दिल झालेलो आहे. एकही रुपया आतापर्यंत भेटलेले नाही. 51 रुपये ते 230.
किती एकरामध्ये धनामेथी केलाय आपण?
10 एकरमध्ये मेथी आहे, 4 एकरमध्ये धना आहे. तर एकही रुपया आम्हाला त्या धना मेथीचा झालेला नाही आत्तापर्यंत.
ह्या धनामेथी पिकवत असताना आपल्याला सर्वसाधारण भांडवल किती खर्च झाले?
भांडवल आत्तापर्यंत कमीत कमी 90,000 रुपये खर्च झालेला आहे कमीत कमी. अजून पुढं मेथी अजून उभी आहे आणि अजून काही उपटतोय, काही उपटून गेलेली आहे. असा खर्च धरा मग 1.5 लाख रुपये कमीत कमी खर्च आहे.
सध्याची परिस्थिती पाहता आपल्या या धन्यामेथीचे किती पैसे होतील, काय वाटते?
पैसे एकही रुपये होणार नाही, सगळं भांडवल अंगावरती आहे, एकही रुपये होणार नाही. हे सगळं अंगावरती आहे. पुढचे जेव्हा पिकं करू त्याच्यात 2 रुपये भेटतील तेव्हा मला गाडी भाडं देता येईल, मार्केटचे पैसे फेडता येतील, व्यापाऱ्याचे पैसे 2 रुपये देता येतील.
दुष्काळी परिस्थिती आहे, दुष्काळी परिस्थितीवर मात करून कुठेतरी आपण हा धनामेथी पिकवलाय, परंतु तरी सुद्धा बाजारभाव मिळत नाही, काय भावना व्यक्त कराल?
दुष्काळी परिस्थिती आहे, कुणीकडं पाणी नाही आहे. फक्त आमच्या जुन्नर तालुक्यात आंबेगाव तालुक्यात पाणी असं वाटलं होतं, तरी पण आमच्या जुन्नर आंबेगाववाले कुठं तर ड्रिपवर माल करून जगवतात, पण त्याचा एकही रुपया आम्हाला कुठं जुन्नर आंबेगावला कुठं फायदा होत नाही. अशी आमची परिस्थिती आहे. आमच्या पदरात कायम गाजरच येते.
सरकार कुठेतरी अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना 6,000 रुपये वार्षिक मदत करणार आहे, 500 रुपये महिना अशा स्वरूपात ही मदत असणार आहे. शेतकऱ्याच्या खात्यावरती हे 6,000 रुपये जमा होणार. त्या अर्थानं खऱ्या अर्थानं निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या सरकारने केलेली ही जी काही मदत आहे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी फायदेशीर ठरणार आहे का?
शेतकऱ्याला अशी किती सरकारने मदत केली ना तर काही होणार नाही. वर्षभर केली शेतकऱ्याचा एका टायमाचा खर्च आणि शेतकऱ्याची आहे ना 4 वर्ष करावं लागेल मदत, तेव्हा त्याचा फायदा होईल. एक महिन्याची शेतकऱ्याची मेहनत आणि 4 वर्ष सरकारने खर्च करायचा, मदत करायची, तेव्हा शेतकऱ्याचा फायदा होईल.
खऱ्या अर्थानं ही जी मदत आहे अत्यंत तटपुंज्या स्वरूपाची आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकरी या 6,000 रुपयाचं जे काही मदत केली जाणार आहे त्याच्यावर समाधानी असलेलं दिसून येत नाही. माझ्याबरोबर या मार्केटमध्ये काम करणारे एक आडतदार आहेत. सध्या धनामेथीची काय पोझिशन आहे, काय सांगाल?
धना मेथीच्या बाबतीत सांगायचं झालं तर धन्याचे आणि मेथीचे भाव अत्यंत खाली आहेत. आता सध्या परिस्थिती अशी आहे का शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून घाम गाळून शेतामध्ये पिकवलेला माल इथं काडीमोल भावात फुकट देण्याची वेळ शेतकऱ्यांना आलेली आहे. ही अत्यंत नाजूक परिस्थिती आहे. ह्या परिस्थितीकडं सरकारने गांभीर्याने बघण्याची अत्यंत गरज आहे. अशी परिस्थिती जर शेतकऱ्यांची राहिली तर येणाऱ्या भावी काळामध्ये अतिशय दुर्दैवी शेतकऱ्यांची परिस्थिती होणार आहे. आताच शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झालेले आहेत आणि त्यातूनही शेतकऱ्यांनी आता 17 रुपये दिवसाला शेतकऱ्याला देण्याचं मान्य केलेलं आहे. 17 रुपयाचा विचार केला तर घरातला गॅस 17 रुपयामध्ये भागत नाही. ही अत्यंत लाजवानी परिस्थिती आहे आणि सरकारने हे 17 रुपये देण्याचं आम्ही दाखवलेलं आहे.
सरकार कुठेतरी शेतकऱ्यांची क्रूर थट्टा करते असं वाटतंय का आपल्याला?
क्रूर थट्टा झालेलीच आहे. 17 रुपये म्हटल्यावर काय, कमीत कमी शेतकऱ्याला 200 रुपये दिवसाला 200 रुपये देणं अपेक्षित होतं सगळ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून, पण 17 रुपये देऊन सरकारने गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि हे मतासाठी चाललेलं सरकारचं राजकारण आहे, यातून सिद्ध होते.
सरकारचं कुठंतरी मतासाठी चाललेलं हे राजकारण आहे आणि हे मतांचं राजकारण खऱ्या अर्थानं शेतकरी ओळखून आहे आणि त्यामुळं शेतकरी खऱ्या अर्थानं सरकारच्या या मदतीवर नाराज आहे, खुश असलेला दिसत नाही. अजूनही काही शेतकरी आहेत. बाबा, आपण कुठून आलायत?
इथं मांजरवाडीहून आलो.
आणि मांजरवाडीवरून आलाय.
हा, आज मी 3 दिवस सारखा मार्केटला येतो. अक्षरशः काल असं 3 दिवस अशी वाईट परिस्थिती झाली का व्यापार काहीच मातीमोल त्याचं धान्याचं झालेलं आहे. लोक धना काय तोडतात. अक्षरशः जे झाल्यानंतर लोकांच्या डोळ्यातून पाणी आले, मग समक्ष बघितलेले. हां, मग माझ्यावर असा प्रश्न आला, मग धना उपटायचा का रोटर मारायचा किंवा काय करायचं, ही परिस्थिती नाकाजा असं झालेली आहे.
धना उपटायचा का नाही उपटायचा हाच प्रश्न या ठिकाणी आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तर जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या धान्याच्या आणि मेथीच्या शेतामध्ये बकरं सोडलेली, मेंढरं सोडलेली देखील आपल्याला दिसून येत आहेत. तर काही शेतकऱ्यांनी अक्षरशः मार्केटला आणून आणखीन नुकसान करून घेण्यापेक्षा या धाना मेथीवरती ट्रॅक्टरसुद्धा फिरवलेला दिसून येतोय. अजूनही काही शेतकरी आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात? आता सध्या जो काही बाजारभाव आहे त्याविषयी काय सांगाल?
अहो, आम्ही कालच आमच्या शेतातून धना आणला होता. अक्षरशः 151 रुपये झाला. तो काढायलासुद्धा परवडत नाही. एका जुडीला कमीत कमी मार्केटला आणायला 2.5 रुपये खर्च येतो आणि 2.5 रुपयाच्या प्रमाणामध्ये हे 151 परवडत नाही. त्याच्यामुळं आजही आणलेलं आहे. आज काही जर झालं तर उद्या, आज नाही तर सरळ रोटर मारून टाकायचा. आणि सरकारने जे काही ते 6,000 रुपये हेक्टरी केलेत ना, तर ते तसं जर पाहिलं तर पर डे 20 रुपये याप्रमाणे पडतं आणि महिन्याला 600 रुपये, 12 पंचे महिन्याला 500 रुपये, म्हणजे 12 पंचे 60, वर्षाचे 6.
बरोबर,
एक निवडणुकीच्या पूर्वीची काही तयारी असते राजकारणाची, ती एक तयारी त्यांची ती, जेणेकरून आपल्याला मत मिळेल असा प्रकार आहे त्यांचा.
मताचं राजकारण आहे.
एक नंबर मताचं राजकारण.
सरकार हे जे 6,000 रुपये देतं त्याच्यावर समाधानी आहात का आपण?
6,000मध्ये काय होणार तुमचं? तुम्ही स्वतः विचार करून पहा किंवा सरकारला त्या विचारा त्यांना 6,000मध्ये काय होतं आहे.
या ठिकाणी फायदा कुठेतरी होईल या हेतूने आपण धनामेथी केलं होतं, परंतु आज रोजी या धनामेथीमुळे कर्जबाजारी होण्याची परिस्थिती आली आहे का?
अहो, एकरी खर्च येतो शेती धन्यासाठी साधारणपणे 20,000 आणि आता जर मार्केटच्या दृष्टीनं पाहिलं तर त्याचे होतं फक्त 5,000 ते 4,000, म्हणजे बाकीचे 15,000 ते 20,000 खर्च हा नुकसानीच येतो. त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः रडकुंडी राहिलेले आहेत आणि काही नाही तर सरळ आपलं ट्रॅक्टर बोलून रोटर मारून त्याचे खत केलेले.
दुष्काळी परिस्थिती, मुळात पाणी नाही आणि त्यातही कसं तरी स्वतःच्या पोटच्या पोरागत जपून शेतकऱ्यांनी हा धनामेथी पिकवला, परंतु मार्केटमध्ये आल्यानंतर ना अत्यंत कचरा किंवा कचरा मोल भाव बाजारभावानं हा धनामेथी या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावा लागत आहे. आणि अक्षरशः काही काही शेतकऱ्यांच्या तर घरी जाताना डोळ्यामध्ये पाणी येताना दिसून येत आहे या मार्केट समितीमध्ये. म्हणजे अशा स्वरूपाची अत्यंत बिकट अवस्था या सर्व शेतकऱ्यांची असलेली दिसून येत आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं सरकार कुठेतरी शेतकऱ्यांचा विचार करेल का?
आणि खऱ्या अर्थानं 6,000 रुपये जे सरकार देतंय, सरकारने स्वतःला या शेतकऱ्यांच्या जागेवर ठेवून पाहावं आणि खऱ्या अर्थानं 6,000 रुपयात, वार्षिक 6,000 रुपयात आपल्या तरी स्वतःची गुजराण होईल का, हा सरकारनं कुठेतरी विचार करावा आणि शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याचा कुठेतरी सरकारने प्रयत्न करायला हवा होता. परंतु खऱ्या अर्थानं सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. पडलेला बाजारभाव, दुष्काळी परिस्थिती आणि या संपूर्ण गोष्टींमुळे महाराष्ट्रातला शेतकरी कर्जबाजारी आणि पूर्णपणे हातात झालेला आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामन शुभम भोरसह सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.